गेवराई तालुक्यातील चव्हाणवाडी फाट्यावर मोटरसायकल व ट्रॅक्टरच्या अपघातात एक जणाचा जागीच मृत्यू. गेवराई तलवडा माजलगाव रस्त्यावरील चव्हाणवाडी फाट्याजवळ सायंकाळच्या 4 वाजल्याच्या दरम्यान ट्रॅक्टर आणि मोटरसायकलमध्ये अपघात झाला. या अपघातामध्ये पती जागीच ठार झाला, तर दीक्षा लक्ष्मण उमाप, वय वर्ष 20, राहणार अंतरवली वावरे, तालुका गेवराई, जिल्हा बीड, पत्नी गंभीर जखमी झाली असून उपचारासाठी बीड येथे हलवण्यात आले असल्याची माहिती आहे. मयत लक्ष्मण शाहू उमाप, वय वर्ष 24, राहणार अंतरवाली वावरे, तालुका गेवराई, जिल्हा बीड असे मयताचे नाव आहे. घटनास्थळी तलवडा पोलीस स्टेशनचे PSI कोळी, जमादार काकडे दाखल झाले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गेवराईच्या उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात सायंकाळी 4 वाजल्याच्या दरम्यान घडला आहे.